Shri Swami Samarth. मठाधिपती श्री प्रदीपदादांना कोटी कोटी प्रणाम. आजचा हा अनुभव अहमदनगरच्या मीनाताई वारे यांचा आहे. ताई असं म्हणतात, मी नोव्हेंबर 2023ला प्रदीपदादांच्या मठात आले होते. मी माझ्या घराच्या जागेचा प्रश्न घेऊन मठात आले होते आणि त्यासाठी मला दादांनी घोर अष्टक सेवा, कालभैरव सेवा, sankat mochan seva दिली होती आणि ती सेवा मी मनापासून केली. त्यानंतर माझ्या घराच्या जागेचा जो प्रश्न होता तो एप्रिल 2024ला पूर्ण झाला आणि मला दादांनी दिलेल्या स्वामी सेवेची प्रचिती आली की दादांचे शब्द म्हणजे साक्षात स्वामींचे शब्द. प्रदीप दादा, तुम्हाला मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि माझा दुसरा अनुभव असा आहे की माझ्या मुलाच्या 11वीच्या ॲडमिशनचा होता आणि दादांनी मला सांगितले होते त्याचे ॲडमिशन तुम्हाला पाहिजे तिथेच होईल आणि नाही झाले तर मी स्वतः करून देतो, काळजी करू नका. आणि तोही प्रश्न मार्गी लागला. मुलाला हवं त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन झालं. प्रदीप दादांच्या चरणी मी नतमस्तक आहे, कारण दादाच माझ्यासाठी स्वामी आहेत. श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्त हो, असा होता या ताईंचा अनुभव. तुम्ही मनापासून स्वामींना हाक द्या, स्वामी सदैव आपल्या पाठीशी आहेत. स्वामी भक्त हो, आता वेळ झाली आहे इथे थांबण्याची. असेच स्वामी सेवेतून स्वामी भक्तांना आलेले अनुभव ऐकण्यासाठी आत्ताच भक्तवत्सलच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला तुमच्या कुटुंबाला सुख शांती समाधान लाभो हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.